मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा, कान्हा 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 माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी सोडिल घरदार, तुझ्यासाठी सोडिल संसार, तुझ्यासाठी सोडिल घरदार, तुझ्यासाठी सोडिल संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो ग कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वनात, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी केल्या मी एकादशी, तुझ्यासाठी राहिलं उपवाशी, तुझ्यासाठी केल्या मी एकादशी, तुझ्यासाठी राहिलं उपवाशी. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो ग कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वनात, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात. एका जनार्दनी विनविती राधा, शरण आले तुला मी गोविंदा. एका जनार्दनी विनविती राधा, शरण आले तुला मी गोविंदा. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो ग कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वनात, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात.
स्वामी विवेकानंद विद्यालय गुंजेगाव येथील या मुली, कितीला आहे तुम्ही?
नववी.
नाव काय तुमचं?
प्रणाली परकाळे.
प्रणाली आणि अमृता या मुलींना जे गवळण म्हटले, असाच प्रयत्न प्रत्येक नवीन पिढीनं केला पाहिजे. अभंग, गवळण, पदे, दोहे, भारूड, ओव्या, श्लोक याच्या चाली चांगल्या असतात, तरी ते डोक्यात आपण घेत नाही. हे नवीन पिढीनं घ्यायला पाहिजे. धन्यवाद.